एक माहेर पुरुषांनाही असावं मायेचं, माघारपण करण्यासाठी बायकांसारखं. एक मन पुरुषांनाही समजून घेणारं असावं. पुरुषांनाही एक अव्यक्त मन असतं. पुरुषांनाही एक अव्यक्त मन असतं. त्यांच्याही मनात दाटलेली असतात आसवं. त्यांनाही कुणी हवं असतं त्यांचं ऐकणारं, त्यांचं मन हलकं करणारं, अश्रू पुसणारं. त्यांचे अश्रू पुसणारी एक आई असते. त्यांचे अश्रू पुसणारी एक आई असते. मोठं होईपर्यंत सावली असते पावलोपावली. आणि मग मोठं झाल्यानंतर कुणीच नसतं. आणि मग मोठं झाल्यानंतर कुणीच नसतं. पुरुषांच्या मनाचे पापुद्रे अलगद उलगडणारं. निश्चिंतपणे रडण्यासाठी, मनशांती लाभण्यासाठी पुरुषांच्या मनावरील कोळिष्टकं झटकणारं, हक्काचा खांदा पुढे करणारं माणूस हवं असतं. निश्चिंतपणे रडण्यासाठी, मनशांती लाभण्यासाठी पुरुषांच्या मनावरील कोळिष्टकं झटकणारं, हक्काचा खांदा पुढे करणारं माणूस हवं असतं. थकलेल्या मनाला उत्साह देणारं माहेर हवं असतं. एक माहेर पुरुषांनाही असावं मायेचं. एक माहेर पुरुषांनाही असावं मायेचं.